लाडकी बहीण योजनेचे नोव्हेंबरचा हप्ता, नोव्हेंबरचे पैसे आले नाही तर लाडक्या भगिनींनो गोंधळून जाऊ नका. चिंता करण्याचं सध्या तरी काही कारण नाहीये. कारण सर्वात अगोदर मुळात महत्त्वाचा विषय असा आहे की लाडक्या बहिणीच्या अनुदानाच्या वितरणाला सुरुवात ऑलरेडी परवा दिवशी रात्रीपासूनच झालेली आहे, तो काही विषय नाही आहे. लाडक्या बहिणीचे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे फक्त आणि फक्त मी या अगोदर खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे त्याप्रमाणे नोव्हेंबरचेच फक्त एकाच महिन्याचे 1500 रुपये जमा होत आहे. आणि आता ज्यांना जमा झालेले नाही त्यांनी खरोखरच कुठे काही जायचं काम नाही आहे, काय नाही आहे. आणि सर्वांच्या लाडक्या बहिणीच्या मनामध्ये असलेला सर्वात मोठा प्रश्न म्हणजे आम्ही लाडक्या बहिणीची KYC नाही केली म्हणून आले नाही का, किंवा आम्ही लाडक्या बहिणीची KYC केली पण आमची लाडक्या बहिणीची KYC चुकली म्हणून आले नाही का. तर परत एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून मी क्लिअर करू इच्छितो की तुम्ही लाडक्या बहिणीची KYC केली नाही केली किंवा चुकली तरी सुद्धा सर्व अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला जानेवारी सांगत आहे मी, नोव्हेंबर डिसेंबर तर ठीक आहे, जानेवारी पर्यंतचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. फेब्रुवारीमध्ये तुम्हाला या अटीची शर्तीची अडचण येणार आहे की तुमची KYC झालेली नाही, त्यामुळे तुमचा लाभ थांबवण्यात येत आहे किंवा तुमचा लाभ बंद होत आहे. सध्या तरी तुम्हाला KYC नसली झाली तरी सुद्धा ते पैसे मिळणार आहेत. फक्त इथून पुढे तुम्हाला त्या गोष्टीची अडचण येणार आहे. आता लाडक्या बहिणीची KYC ची मुदत वाढवण्यात आल्यासंदर्भाची अधिकृत घोषणा अजून तरी कुठे करण्यात आलेली नाही. ती केल्याच्या नंतर ते सुद्धा तुमच्यापर्यंत नक्कीच कळवण्याचा प्रयत्न करू लाडक्या भगिनींनो. आणि महत्त्वाचा विषय एक अजून समजून घ्या लाडक्या भगिनींनो की लाडक्या बहिणीच्या नोव्हेंबर हप्त्याच्या वितरणाकरिताचा शासन निर्णय या अगोदरच निघालेला आहे. आणि तो जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयामध्ये अनुदानाची जी रक्कम आहे, निधी जो उपलब्ध करून देण्यात आलेला होता तो खूप कमी होता. आपण मागच्या 12 महिन्यामध्ये पाहत आहोत की दरवेळेस जेव्हा शासन निर्णय निघतो, GR निघतो, त्यावेळेस 400 कोटी, एवढे कोटी, 350 कोटी अशी रक्कम पाहायला मिळते. यावेळेस जवळपास अर्ध्यावरच त्या शासन निर्णयामध्ये अर्ध्या एवढ्या या महिन्याचे जेवढे शासन निर्णय आपण याच्या अगोदर बघितलेले आहेत त्यामध्ये जे रक्कम ती निधी अनुदान असतो त्याच्यापेक्षा जवळपास अर्ध्यावरती रक्कम होती या अगोदरच्या नोव्हेंबर महिन्याच्या शासन निर्णयामध्ये. त्यामुळे कदाचित काही लाडक्या बहिणींना ते पैसे येण्याकरिता वेळ लागू शकते, मागे पुढे होऊ शकते 2-4 दिवस. आणि आता तुमच्या लाडक्या बहिणीचे अनुदानाचे वितरण सुरू असतानाच काल रात्रीपासून संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजना, दिव्यांग, इंदिरा गांधी वृद्धापकाळ वेतन योजना यांचे सुद्धा अनुदान वाटप करण्याकरिता सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आपण समजून घेऊ, आपण समजू शकतो की हे जे वितरण आहे या वितरणाचा दोन्ही योजनेचे वितरण आहे हे DBTच्या माध्यमातून होते, डायरेक्ट बेनिफिट सर्व्हिसच्या माध्यमातून होते. त्यामुळे सर्व्हर डाऊन असू शकते, सर्व्हर लोड येऊ शकते. त्यामुळे अजून एखादा 2 दिवस वाट बघू शकता, वाट बघा, गोंधळून जाऊ नका, कुठे काही घाई करण्याची गडबड नाहीये. आम्ही तुमच्याकरिता या संदर्भात सुद्धा माहिती संकलित करीत आहोत, माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि जशीच माहिती खूप महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत आमच्यापर्यंत आली की तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. काही आवश्यक माहिती असली, अपडेट असली तर नक्कीच लाडक्या बहिणींनो तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल, जेणेकरून तुम्हाला काही करण्याची आवश्यकता असली तर तुम्ही करू शकाल. तर लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच हे सांगायचं होतं की गोंधळून जाऊ नका. तुर्तास या व्हिडिओच्या माध्यमातून एवढेच. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडक्या भगिनींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला किती आले, तुमचा कोणता जिल्हा आहे, तुम्हाला आले किंवा नाही आले, या सर्व गोष्टी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा, जेणेकरून मला सुद्धा माहिती घेत असताना, माहिती देत असताना मदत होईल की कोणत्या जिल्ह्यामधून मला संदेश आले, या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये आले किंवा नाही आले किंवा किती आले. येणार तर काय फक्त 1500, हे तर 100% क्लिअरच आहे. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कळवा लाडक्या भगिनींनो. तर लाडक्या भगिनींनो, तुर्तास या व्हिडिओमध्ये एवढेच. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत आणि लवकरच भेटूया तुमच्याकरिताची आवश्यक माहिती सोबत घेऊन लाडक्या भगिनींनो. तर लाडक्या भगिनींनो, अशीच माहिती मी वेळोवेळी विश्वासार्ह माहिती सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पेजला फॉलो करून घ्या आणि इतर लाडक्या बहिणींना सुद्धा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही अपडेट, ही माहिती मिळेल लाडक्या भगिनींनो. तर लाडक्या भगिनींनो, पुढील व्हिडिओपर्यंत धन्यवाद.